C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील आळते इथं मदरशामध्ये एकूण 90 विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 80 विद्यार्थी बिहारमधील आहेत. यामधील 11 वर्षीय फैजान नजीम याचा झोपेतच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी पहाटे उघडकीस आली होती. हृदयविकारानं मृत्यू झाल्याचं शैक्षणिक संस्थेनं नातेवाईकांना कळवलं. मयत विद्यार्थ्याचे मामा हे कोल्हापूरमध्ये राहत आहेत. त्यांना तात्काळ मदरशामध्ये बोलून मृतदेह ताब्यात देण्यात आला. या मृतदेहावर कोल्हापुरातील एका दफनभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात येणार होते, पण नातेवाईकांच्याकडे मृत्यूबाबत कोणतीच कागदपत्र नसल्यानं त्यांना दफनभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यास नकार दिला. मृत विद्यार्थ्याला CPR मध्ये शवविच्छेदनासाठी दाखल केल्यानंतर सदर विद्यार्थ्याचा मृत्यू शॉक दिल्यानं झाल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाल्यानंतर नातेवाईकांनी हा मृतदेह परत मदरशामध्ये आणून हातकणंगले पोलिसांना कळवण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह पोलिसांनी मदरशामध्ये जाऊन सर्व विद्यार्थ्यांची कसून चौकशी केली, पण याबाबत धागेदोरे मिळण्यास अपयश येत होतं. पण एका लहान मुलावर संशय आल्यानं त्याला बाजूला घेऊन अधिक चौकशी करून तुला यातून बाहेर काढता असं सांगितलं असता रविवारी रात्री 12 वाजता फैजान नजीमचे एकानं तोंडावर उशी दाबून गळा घोटला. संशय येऊ नये म्हणून त्याला विजेचा शॉक देण्यात आला आणि तो विजेचा शॉक बसून मृत्यू झाल्याचा बनाव केल्याची माहिती सांगितली. त्यानंतर एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ संशयित विद्यार्थ्यास ताब्यात घेतला असून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता यातील संशयित आरोपीनं मला आई वडिलांनी जबरदस्तीने शिकायला पाठवलं असून मला इथं राहायचं नाही, शिकवलेलं माझ्या लक्षात राहत नाही, हा मदरसा कायमचा बंद पडावा आणि मला गावी जायला मिळावं या हेतून मी फैजान नजीमचा खून केल्याची कबुली दिली आहे. घटनास्थळी मध्यरात्री जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी भेट देऊन तपासाबाबत योग्य सूचना दिल्यात. अपर जिल्हा पोलीस प्रमुख निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांनी भेट दिली. या संशयित विद्यार्थ्याला बालसुधार गृहात पाठवण्यात आले. अधिक तपास पोलीस निरीक्षक गजानन सरगर करतात.
त्या दिवशी काय घडलं होतं, काय सांगा?
ये बच्चे का नाम फैज़ान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना 11:30 बजे रात में हुई है और सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है, बच्चों ने कबूल किया है। तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला, स्टाफ को, मदरसे में रहने वाले बच्चों को, तो सबसे पहले पुलिस को खबर दी है। खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दिया है।
उसको इधर रहना नहीं था इसलिए उसने गुन्हा किया.
हाँ, उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊँ।
किधर का है?
ये भी बच्चा बिहार का रहने वाला है.
आपका नाम?
मेरा नाम मौलाना मरगूबुर रहमान.
नमस्कार. हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक 15/6/25 रोजी 22 ते 22/85 23च्या दरम्यान यातील फैजान नजीम या वयवर्ष 11 राहणार आत्मज नजीम, वार्ड नंबर 2, गमहरिया पंचायत, बगडहरा अचल, जोकाहाट, बगदरा, अरारिया, बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस वकील आलम, वय वर्षे 14 या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत 10:45 ते 11च्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण EDR दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर 45/25 त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते CCTV footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.
C Marathi, चर्चाही होणारच.